अंजनगाव सुर्जी नगर परिषदेत आज राजकीय भूकंप पाहायला मिळाला आहे. उपाध्यक्षपदाच्या अटीतटीच्या निवडणुकीत भाजपाच्या सौ प्रियंका शंकर मालठाणे यांनी थरारक विजय मिळवला आहे. आज दुपारी एक वाजता उपाध्यक्षपदासाठी मतदान घेण्यात आले. या निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा आणि काँग्रेस यांच्यात जबरदस्त चुरस पाहायला मिळाली. सुरुवातीला सगळीकडे गणिते बदलत होती, मात्र ऐनवेळी झालेल्या राजकीय हालचालींमुळे चित्र पूर्णपणे बदलले. भाजपकडून सौ प्रियंका मालठाणे, उबाठाकडून सुयोग उत्तमराव खाडे आणि शिवसेना शिंदे गटाकडून रामन्य रवींद्र आवणकर हे उमेदवार मैदानात होते. मात्र उबाठातील काही नगरसेवक आणि समाजवादी पक्षाने भाजपसोबत संगनमत केल्याने भाजपच्या पारड्यात विजय पडला. मतमोजणीत सौ प्रियंका मालठाणे यांना तब्बल पंधरा मते मिळाली. उबाठा उमेदवार सुयोग खाडे यांनी काँग्रेससोबत हातमिळवणी केल्याने त्यांना अकरा मते मिळाली, तर शिवसेना शिंदे गट तटस्थ राहिल्याने रामान्य आवणकर यांना केवळ तीन मते मिळाली. या अनपेक्षित निकालामुळे नगर परिषदेत खळबळ उडाली असून अनेक राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अल्पमतात असूनही भाजपने रणनीतीने उपाध्यक्षपद पटकावल्याने विरोधकांमध्ये अस्वस्थता दिसून येत आहे. पुढील राजकीय हालचाली आणि प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.